निराळे वस्ती येथील जय भोलेनाथ मित्रमंडळाने गुरुवारी शिवराज्याभिषेक दिनी रक्तदान शिबिर आयोजित केले होते. या रक्तदान शिबिरात 75 जणांनी रक्तदान केले. प्रारंभी अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्ती पारायण सुधाकर महाराज इंगळे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
जय भवानी, जय शिवाजी.
याप्रसंगी क्रांती तालीमचे अध्यक्ष ज्ञानेश्वर सपाटे, मोहन चटके, प्रकाश शिंदे, बळीराम जांभळे यांच्यासह जय भोलेनाथ मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. रक्तदान शिबिर आयोजित करण्यासाठी मंडळाच्या राहुल काळे, नितेश भोसले, अमोल सुरवसे, सागर चव्हाण, प्रदीप झांबरे, अभिजित मगर, अवधूत फुलवाडे, ऋषिकेश झांबरे, सचिन भोसले, सारंग सुरवसे, रोहन येळणे, रोहित शिंदे, विश्वनाथ लांडगे, रामेश्वर लांडगे, गोविंद ताटे आदी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.